त्याचबरोबर जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, शहर प्रमुख मंदरकर, ज्यांच्या पक्ष प्रवेशाचा आज सोहळा आहे, ते बंडाशेठ साहेबी, अभय खेडेकर, त्यांचे सर्व सहकारी, आपलं मनपूर्वक शिवसेनेमध्ये स्वागत. टाळ्यांच्या गजरात जोरात होऊ दे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर हर. शिवसेना Ratnagiri तालुका, Ratnagiri शहर, संचालक, खेडचे तालुका प्रमुख अनिरुद्ध चव्हाण उपस्थित आहेत आणि माजी शिक्षण सभापती सुनील मोरे. मी आपल्याला विनंती करेन की आपण मंचावरती यावं. याच्याकरता जमलेले सर्व शिवसैनिक.
आनंद गगनात मावेना असा झालेला आहे. मला भरपूर काही बोलायचं आहे, पण साहेबांची सुद्धा खूप गडबड आहे असं मला कल्पना आहे. साहेब, निश्चिंत राहा. 44 होतं, आता बंड्या शेठ आल्यामुळे 84 होईल, तेवढं नक्की आहे. त्यामुळे आता मागचा सगळा विचार न करता आपल्याला पुढे तुम्ही फक्त महाराष्ट्राचाच विचार करा. महाराष्ट्रात कालच परवा दावोसवरून आलेला, करोडो रुपयांचे करार केलेले आहेत आणि मला माहिती आहे की साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याकडे कोकणात असलेला बेरोजगारीचा मोठा प्रश्न जो आहे तो आता मिटलेला आहे. हजारो कोटीचे करार केलेले तो. त्यामुळे मला असं वाटतं आपण सर्वांनीच हा जो किल्ला जो आहे सामंत साहेबांच्या आणि भैयाच्या नेतृत्वाखाली आपण अबाधित ठेवूया, कायम ठेवूया. मी सगळ्यांना आलेल्यांचं, अभय, मया शेठ, तांबे साहेब, सगळ्यांचंच मी स्वागत करतो. परत एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उभं राहिलं आणि टाळ्यांच्या गजरामध्ये बंडाशेठ साहेबांबरोबरच मयाशेठ झापडेकर, सौभाग्यवती झापडेकर, वहिनी आहेत अभयजी खेडेकर, आप्पा घाणेकर, दत्ता तांबे.
अनेक सरपंच, अनेक विभाग प्रमुख, अनेक पदाधिकारी, सगळी यादी जर तुम्ही बघितली तरी न संपणारी यादी आहे. मी खरं सांगत नाही हो, एवढी यादी असते. पौर्णिमा सावंत, त्याचबरोबर आलेले सगळे पदाधिकारी, सरपंच, तुम्हाला सगळ्यांचा पक्षप्रवेश सोहळा इथे संपन्न होणार आहे. फक्त प्रमुख आपल्या मान्यवरांची मनोगत होते, त्याच्यानंतर आपण प्रत्येकाचा पक्षप्रवेश सोहळा इथे घेणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या कुटुंबामध्ये, या शिवसेनेच्या घरामध्ये या नगरीचे होते, त्यांच्या नेतृत्वाखाली आज हा सगळा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतोय.
जरा जे दीपक पवार जरा नवीन पुढे आता वरती पाठवू नका, मनोगत पहिले साहेब घेणार आहेत, नंतर मग पुढचा प्रवेश घेऊ. प्लीज पहिले बंड्या शेठला बोलू दे, त्याच्यानंतर सगळ्यांचा प्रवेश आपण करूया. आगामी कालावधीतलं लक्ष काय ठेवलंय तर या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती कशी होईल याच्यासाठी उदय सामंत आदरणीय भैया यांच्या माध्यमातून होते.
आराध्य छत्रपती शिवराय, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आजच्या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री सन्माननीय सामंत साहेब, राजापूर संगमेश्वर देवरुखचे मतदारसंघाचे आमदार सन्माननीय किरणजी शेठ सामंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि माझे मित्र, माझे सहकारी सन्माननीय राहुलजी पंडित, शिवसेनेच्या जिल्हा महिला संघटक सन्माननीय शिल्पाताई सुर्वे आणि व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, बंधू भगिनी आणि माता, हा सामंत योगायोग आहे की अनेक वेळा आपण ज्यावेळी एकत्र गाडीत असायचो तर तुम्हाला मी बोललो की आपण पालकमंत्री कधी होणार, पण 2022 ला आपण पालकमंत्री झालात आणि योगायोग म्हणायला नाही तेव्हा आम्ही तुमच्याबरोबर नव्हतो, पण आता आपण 8 दिवसापूर्वी पालकमंत्री झालात आणि आज व्यासपीठावर आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
हे सगळं करत असताना आज आम्ही घरी गेल्यानंतर सोशल मीडियावरती आमच्या विरुद्ध अनेक बातम्या येतील, पण त्याचा आम्ही काही विचार करत नाही. जर आम्हाला जायचं असतं तर लोकसभा विधानसभेच्या अगोदर आम्ही तुमच्याकडे आलो असतो. आम्ही कुठल्याही आमच्या पक्षाला बसवून आज आम्ही काय प्रवेश केलेला नाही. आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र बोलवून आम्ही आज पक्षप्रवेश करतोय हे सांगून आज आम्ही सामंत साहेब शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज धनुष्यबाणाचा स्कार्फ तुम्ही जो माझ्या गळ्यात घातलात तो फक्त 2.5 वर्षच बाजूला होता. गेली 30 वर्ष हा गळ्यात धनुष्यबाणाचा स्कार्फ घालून माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षाचं काम करत होता. त्यामुळे पक्षप्रवेश असा वगैरे काही नाही. आम्ही कालांतराने थोडेफार 2.5 वर्ष राहुल शेठ आम्ही इतर वेगळे होतो, पण मनाने सामंत साहेबांबरोबर होतो. तरी सामंत साहेबांबरोबर आम्ही 2.5 वर्ष दिसलो नाही, पण सामंत साहेब 2.5 वर्षात किती वेळा तुमच्या माझ्या मिटिंग तर हा आकडा तुम्ही मला 10 वेळा सांगितला होता, पण त्याचा आज ज्या मिटिंग केल्या त्याचा आज 28-24 तारखेला आज खऱ्या अर्थाने माझ्यावर असल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला. राहुल शेठ बोलले मी जिल्हा प्रमुख आहे, बंडे शेठची माझी जुनी दोस्ती आहे. राहुल शेठ मी नगर नव्हतो त्यावेळी त्याच्या पूर्वी तुमची माझी दोस्ती आहे. आम्ही ज्या विधानसभेला सामोरे गेलो तर सामंत साहेबांच्या समोर आम्ही 70-71 हजारचं त्या ठिकाणी मतदान घेतलं. सामंत साहेबांनी 40-42 हजारचा मताधिक्याचा लीड घेऊन विजयी झाले आणि ते विजयी होणे सुद्धा गरजेचं होतं आमच्यासाठी सर्वांसाठी. पण राहुल शेठ तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, तुम्ही संपूर्ण जिल्हा फिरा आणि या तालुक्याची जबाबदारी माझ्यावर द्या. जिथे 70 होतं तिथे जर 17 झालं नाही त्या शिवसेना परत कधी भविष्यात काम करणार नाही. येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल की नगर परिषदेच्या निवडणुका असतील, गेल्या वर्षीच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी 10 जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनाचे निवडून आले होते, 18 पंचायत समितीचे निवडून आले होते. सामंत साहेब तुम्ही आता पालकमंत्री आहात, आमच्या बरोबर सपोर्ट करणारे किरण शेठ आहेत, आमच्या बरोबर समोर बसलेले अण्णा आहेत. आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये 100% उमेदवार निवडून आणण्याचं काम आपण सर्वांनी एकत्र बसून करायचं आहे. आज मायाशेठ सारखं नेतृत्व असेल, अभयजी खेडेकर असतील, आप्पा घाणेकर असतील, तांबेशेठ असतील की इतर जे अजून जे काही झालेले उरले सुरलेले आहेत हे येणाऱ्या काही दिवसात ह्या शिवसेनेमध्ये 100% प्रवेश करतील. आज आम्ही प्रवेश करते वेळी आमची भूमिका सामंत एकच आहे की या Ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक योजना तुम्ही आणल्यात, अनेक कोट्यवधी रुपयाची तुम्ही या मतदारसंघामध्ये कामं केली. आज आम्हाला ज्यावेळी प्रवेश करते वेळी काही लोक जे आमच्यावरती होते त्यांना आम्ही सांगितलं की आपला जो काही भाग विकासामुळे जो वंचित राहिला त्याचं कारण खऱ्या अर्थाने आम्ही आहोत. जर सामंत साहेबांबरोबर आम्ही 2022 ला गेलो असतो तर उरला सुरलेला सर्व जो विकास होता तो आमच्या माध्यमातून 100% झाला. आणि ती चुकी आमची आहे, चुकी त्यांची नाही. पण सामंत साहेब, खऱ्या अर्थाने चुकीची दुरुस्ती आज आम्ही सर्व या व्यासपीठावरच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या केलेली आहे. त्यामुळे आता 100% तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरा आणि या Ratnagiri विधानसभाची जबाबदारी आपल्या सर्वांवर द्या. एवढीच मी जबाबदारी, एवढेच शब्द बोलतो आणि सर्व जबाबदारी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.